माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव उज्वला वासुदेव धामणे, राहणार पिंपळनेर, माहेर नाशिक. मी रामाचे गाणे म्हणत आहे. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. गुढ्या पताका तोरण सारे रूप घेती नयन माझे, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती. पंचप्राण हे लावून ज्योती सर्वांगाने करीन आरती. भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर वाजली. भक्तिभाव हे टाळ मंजिरी तालावर लाजली. फुले प्रीतीची आनंदाच्या अश्रूने भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. सर्वस्वाच्या नैवेद्याने एक रूप ही दोन जीवने. सर्वस्वाच्या नैवेद्याने एक रूप ही दोन जीवने. तुझ्या कृपेची अमृतवेली मनोमनी सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. फुले प्रीतीच्या आनंदाने अश्रूने भिजली, श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. श्रीरामाच्या पूजेसाठी आज अयोध्या सजली. धन्यवाद.